आपल्याला काम करायला भेटले पाहिजे एखादा माणूस. हां, चंद्रा कामवाली आपणच.
कामवाली?
हां, म्हणजे कामाची गरजू असलेली.
हो हो हो, मीच मीच.
हां, बरं, आपल्याला एक 15 दिवस कामाची गरज आहे.
हा. हो का?
हो, आमची कंपनी जरा गावाला गेलेली आहे.
कंपनी?
म्हणजे घरची बायको.
अच्छा, तुमची बायको का? हा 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 हा.
हां, तर याल कामाला?
हो, येईल ना, पण काम कुठलं कुठलं करावं लागेल?
हं? आपलं घरातलंच करायचं काम.
घरातलंच ना?
हां,
बरं बरं, ठीक आहे. तर किती देणार मग तुम्ही?
पैसे?
हो, पैसेच.
5,000 देणार.
5,000?
मग 15 दिवसाचे किती देणार?
अ, अ,
आणि काम सोपं आहे. हां, हे बघा, सकाळीच उठलं का
हां हां हां.
मला गरम करून द्यावं लागेल.
काय?
हां,
काय? हा.
अहो, पाणी गरम करून द्यावं लागेल ना आंघोळीला.
हो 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 हो, देईल ना.
हां, घरातलंच काम आहे.
हा हा, देईल देईल.
आणि संध्याकाळी झोपल्यानंतर
हा हा.
माझ्या हातात द्यावा लागेल.
काय?
अहो, दुधाचा ग्लास, दूध प्यावंच लागतं संध्याकाळी.
अच्छा अच्छा.
हो, तेव्हा तब्येत खुश राहते.
हो हो, म्हणजे तुम्ही रोज संध्याकाळी दूध पिता का?
हो, पिता हो, झोपायच्या वेळेला.
अच्छा, म्हणजे तुम्हाला हातात द्यावा लागेल का दुधाचा ग्लास?
हो, गरम करून.
हो हो, बरं ठीक आहे.
आणि हो, आणि त्यानंतर बाकीचं काम एकदम कमी.
हा.
हं.
कोणतं?
कधी कधी आहे ना, मी मागल तेव्हा माझ्या जवळच राहावं लागेल.
हा हा हा. काय?
हो,
जवळच राहावं लागेल म्हणजे?
म्हणजे आता रात्रीचं कुठं हाक मारायचं, दुसऱ्या रूममध्ये असल्यावर मला पाणी जर लागलं किंवा झेंडूबाम लागली, हां, तर मग ते कुठं हाका मारीत बसायचं?
अच्छा अच्छा अच्छा. हां हां. म्हणजे तुमच्या घरातली कामं करता करता मी तुमची पण कामं करू का? म्हणजे झेंडू बाम वगैरे लावून द्यायची?
हो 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 हो.
पण मग मला एक एवढी कामं करायचं म्हटलं तर 5,000 मला नाही पुरत. सॉरी, मी नाही घेऊ शकत.
हां,
मी एवढ्या कमी पैशामध्ये कामच नाही करत. हा.
बरं, मग अजून 2,000 वाढवून देणार मी. हां
अहो, तुम्ही मला पहिले 5 बोललात आणि आता 2.
हां, पण आपले कामं किती, तीनच महत्त्वाचे आहेत ना.
नाही, हे पण नाही पुरत मला. अहो, पण तरी पण नाही पुरत मला.
ओ बाई, तुमचं काय नाव हो?
माझं नाव चंद्र कामवाली.
हं? चंद्र
कामवाली.
लय पाहिलं तुम्हाला, तुम्ही परत आले.
हो, हे बघा ना, मला कामासाठीच बोलत होते, पण आता कसं आहे ना.
बरं ऐका ना, ते जाऊ दे मात्र ते.
हा.
मी जातो जेवण, मला काम करून दे का?
काय?
माझं काम करून द्यायचं का तुम्ही?
कोणतं काम?
<laughs> फक्त ताट करायचं.
ताट करायचं?
वेळातून 2 टाइम, रात्रीचं 2 टाइम.
काय पण कसलं?
जेवणाचं ग.
<laughs> अच्छा, जेवणाचं ताट का?
<laughs> मला ताट केलेलं लय आवडतो, लय आवडतो, खूप आवडतो ताट केलेलं.
बरोबर, हा देईल ना.
आणि तुला वापरायचं तू वापरू शकते.
हो. काय?
म्हणजे जेवणाचं एक ताट एक मला.
नाही नाही, मी तुम्हाला ताट करून देत जाईन.
<laughs>
आणखी काय काम करावं लागेल?
काही नाही, ताट बीट केलं ना, ताट करून फक्त आत यायचं.
हा.
बस.
काय?
ताट करून फक्त आत घ्यायचं.
काय पण काय?
जेवणाचं ताट का?
हो, हो, ठीक आहे ना, समजलं मला तुमचं ते जेवणाचं ताटच ना. ठीक आहे, मी तुम्हाला ताट करून देत जाईल, बोलले ना.
ताट करायचं आणि आत घ्यायचं.
अहो तुम्ही काय बोलताय? मी म्हणलं ना तुम्हाला, मी ताट करून देत जाईन तुम्हाला, ठीक आहे?
आणि आत घ्यायचं.
अहो म्हणजे आत घ्यायचं काय बोलताय? मी ताट करून दिलं म्हणजे आतच दिलं ना, म्हणजे आतच आणून देत जाईल मी तुम्हाला.
हं? हा, मग आत आत जे घ्यायचं आत घ्यायचं. म्हणजे आमचं आहे ना स्वयंपाक रूम बाहेर आहे आणि ज्यावेळी मी आतमध्ये राहतो ना, मग ताट करून आतमध्ये घ्यायचं असं.
हम्म. हम्म. <laughs> अच्छा अच्छा.
<laughs> म्हणजे घरात घ्यायचं, घरात घरात.
हो, हो, म्हणजे तुम्ही,
मी काय म्हणतो, पण माझं काय?
<laughs>
अहो तुम्ही थांबा हो, मी बोलते ना यांच्याशी, बोलू द्या ना मला.
बरं मी काय हो बाई, तुमचा रेट काय?
हा. काय
रेट काय ताट करायचा?
ताट करायचा रेट?
हं?
काय बोलताय तुम्ही?
हं?
अहो मी चंद्र कामवाली आहे, फक्त ताट करायचाच रेट नाही घेत मी.
हा.
काय बोलताय तुम्ही?
हं? हं?
अहो मी चंद्रा कामवाली म्हणजे मी घरचे कामं करते आणि पेमेंट घेते.
हं. हं.
तर मला एक सांगा, तुम्ही तुमच्या घरची काय काय कामं असणार आणि पेमेंट किती देऊ शकता, सरळ बोला.
बाई, माझं घरचं मी वाणिकडे एकटाच आहे.
हम्म.
मला कुणी बायको नाही, पोरं नाही, कुणी, एकटाच संडे.
<gasps>
एकटाच संडे मा हातामध्ये दांड्याने हिंडतोय गाव गाव.
अरे बापरे, म्हणजे तुम्ही संड असेच सुटलेले दिसताय घरचे.
सुटलेलं नाही, सुटलेलं नाही.
मग? <chuckles> बरं बरं, ऐका की तुमच्या घरचे कामं सांगा मला, काय काय करावं लागतील?
एकटाच एकटा घरात एकटाच. घरचं काहीच नाही बाई, घरी मला कामच नाही, फक्त ताट करणे आत घालणे, ताट करणे आत घालणे.
हम्म. हो हो, ठीक आहे ठीक आहे.
हं.
म्हणजे तुम्हाला फक्त ताट करून द्यावं लागतं. पेमेंट किती देणार तुम्ही?
तुमचा काय रेट चालू सध्या?
अहो तुम्ही सांगा ना किती देऊ शकता.
तुमची काय पडे ताट करायची काय पडली?
अरे बापरे,
मी काय म्हणतो, मी अजून 2 रुपये 2000 वाढवतो.
यांच्यापेक्षा तर हे.
पण
का बाई मी काय, हो बाई, बाई इकडे लक्ष, इकडे लक्ष.
अहो तुम्ही थांबा ना 2 मिनिट. हा हा, तर हे बघा मी म्हणजे आता तुमचं काम एकच आहे फक्त, आहे की नाही? तर मी हा?
दोन दोन ताट करायचं आणि आत घ्यायचं, ताट करायचं आणि आत घ्यायचं.
अरे बापरे.
ते इथं ते चंद्रा कामवाली राहता ना, माहिती कुठं राहता?
नाही ते आता सध्या बिजी आपल्याकडं, माग बिजी ती.
कुठं?
एक मिनिट थांबा तुम्ही. इकडे या, समोर या.
कुठं नाही, असू द्या, कुठं राहिलंय?
अहो मीच चंद्रा कामवाली, इथे या ना, समोर या ना, आपण बोला, माझ्याशी बोला.
अच्छा अच्छा, हां. हां, अहो मला आहे ना कामासाठी.
हा?
मी काय म्हणतो, तुम्ही त्याच्या सग बोलतावर आम्ही इकडे बोलतो.
नाही नाही, आम्हाला काही बोलायचं नाही, मला फक्त
अहो तुम्ही गप्प बसा आणि तुम्ही गप्प बसा. मी बोलते ना यांच्याशी, मला बोलू द्या प्लीज.
मी गपराय पण ते नाही गपरात.
अरे बापरे,
ते गपराय ना ते,
हां, कसं गप राहील ते?
ते गपराय ना ते.
काय
पोट
पोट पोट पोट खाल्या वाचून गपराय का ते?
काय काय झालं तुमच्या पोटाला? <laughs> अच्छा अच्छा.
मी राहू शकतो गप, ते गप सांग का?
हा, हा.
त्याला ताट करायलाच लागत.
अच्छा अच्छा.
<laughs>
<laughs> बरं बरं, थांबा 2 मिनिट थांबा, मी यांच्याशी बोलून घेते.
हा बोल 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 बोल.
हा हा, बोला, तुमचं काय काम होतं?
ते चंद्रा कामवाली.
हो, मीच मीच चंद्रा कामवाली.
अच्छा, ओके. हां, ते माझं असं काम होतं.
हा. हम्म.
मला आहे ना कामासाठी बाई पाहिजे होती.
हो आहे ना, मीच. बोला बोला, काय काय कामं लागतील तुम्हाला आता घरचे करायला मला?
आपलं काही नाही, स्वयंपाक, धुणं, भांडी आणि फरशी काम वगैरे राहील.
हा हा हा. हो का?
घरकाम फक्त.
हो, मी करते ती सगळीच कामं करते मी.
होईल ना?
हो हो हो. बाकी काही करावं लागणार नाही ना मला, फक्त एवढंच ना?
हां, एवढंच.
ओके ठीक आहे, चालेल.
बाई तुम्ही याला कुठे जा, संध्याकाळी आपल्याकडे या.
अहो काय बोलताय तुम्ही हे?
संध्याकाळी मी लई निभार करतो जेवण.
काय? <laughs> म्हणजे तुम्ही जेवण करता म्हणजे?
<laughs> तुम्ही ताट केलं, आत आणलं का मी करावी लागलो.
<laughs> तुम्ही 2 मिनिट थांबा.
<laughs>
बरं मला एक सांगा, तुम्ही पेमेंट किती देणार मला?
हं. अ, अ, तुमचं कसं आहे म्हणजे रेट वगैरे कसे असतात?
माय डायरेक्ट 1500 तुम्हाला
अय्या.
1500?
एक दिवसाची.
अच्छा, एक दिवसाचे का?
नाही, माझं मिटवा पहिलं, मी पहिल्यांदा आलेलो आहे ना.
अहो तुम्ही दोघं पण थोडे गप्प राहा, मला यांना विचारू दे एकदा किती किती पेमेंट.
हो हो.
हे बघा, ज्याच्यापैकी जास्त मला पेमेंट देईल मी त्याच्याकडे कामाला थांबणार. ठीक आहे. तर तुमचं किती पेमेंट होतं?
7,500.
7,500. तुमचं किती पेमेंट होतं?
10,500.
10,500. आणि तुम्ही किती देणार मला?
हां, मग तुम्ही सांगा तुमचा रेट कसा आहे? मग मी तसं देईल.
अहो आता तुमच्या घरच्या कामांवरती आहे ना, तर मला तुम्ही सांगा, छोटंसं काम असेल, फक्त घरातलीच कामं असतील तर मला 20,000 लागतील तुमच्याकडून.
हां. 20,000 म्हणजे आपलं फक्त घरातलंच काम आहे, बाहेर काहीच करायचं नाही.
हो, मला ते काहीच नका सांगू, फक्त घरचं काम करायचं तर 20 लागतील. तुम्ही देऊ शकता? तुम्ही देऊ शकता?
21 बाई 21.
काय? अरे बापरे, इकडे तर जरा.
अहो पण त्यांना
मला मला इच्छी लय गरज आहे,
काय?
ते
इच्छी लय गरज आहे पोटाची का इची इतकी गैरसोय झाली ना, म्हणून ते एखादा बाय लागत, एखादा बाय लागत.
कशाची? पोट?
अहो मग तुम्हाला जर म्हणजे जेवणासाठी ना, मग तुम्ही मेस लावून घ्या ना कुठेतरी.
पोटासाठी.
नाही नाही
माझी लय गैरसोय हो.
अहो तुम्ही 2 मिनिटं थांबता का? मला बोलू देता का?
बोल बोल.
हं, हां.
ऐका ना, आता हे तर 21 बोलले, यांच्याकडे फक्त एकच काम आहे आणि तुमचं पूर्ण घरातली कामं करावी लागतील मला, झाडून, पोछा, कपडे धुवा, है ना, स्वयंपाक करा.
हं. हां. बरोबर आहे. पण मग आपल्याला फक्त घरातलंच करावं लागेल ना. आता हे हे तुम्हाला वावरात घेऊन जातील, वावरात करायला लावतील.
काय?
नाही नाही, वावर सगळे लोक पाहतील, आम्ही करणार तर घरातच
मग?
अहो पण काय तुम्ही कधी बोलले मला?
जेवण जेवण घरातच करतो, वावर.
हा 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 हा, जेवण तर घरातच करतात ना, शेतामध्ये कुठे?
आपण आपण आहे ना, आपण फक्त घरामध्ये करू. मी आहे ना सध्या एकटाच आहे घरी.
आपण आहे ना, म्हणजे तुम्ही पण मला काम करू लागणार?
हां. हां, म्हणजे मी मी ना घरात एकटाच असतो. तर फक्त आपण दोघंच घरात असणार आहे असं म्हणतो मी. आणि तुला तिथं खाणं-पिणे सर्व सोय होईल तुझी.
अच्छा हा, माझी होईल ना. हा, ओके ओके.
हां, सर्व होईल. म्हणजे मग त्याच्यात तुझ्यामुळे माझी पण सोय होईल ना.
मॅडम तुम्हाला समजून सांगतो, तेच काम करू नका.
हो.
अहो अहो ते आमचे शेजारी राहिले, मला सगळं माहिती.
अहो पण मी काय म्हणते,
तुम्हाला इतका त्रास देईन, इतका त्रास देईन, तुमचे फार मनगट दुखेल
हा. हो का?
पण मनगट दुखायचं काय काम आहे? मी ना दिवसभर घरी नसतो, फक्त रात्री येतो.
हा, पण तुम्हीच तर बोलले मला एवढं सारं काम करावं लागेल म्हणून.
मग आता मग घराचं काम करावं लागेल ना. घराचं काम तू करून निघून जायचं, मी फक्त रात्री येईल आणि मला फक्त रात्री करून द्यायचं.
अच्छा. काय?
मला फक्त ना जेवण करून द्यायचं, स्वयंपाक वगैरे असं.
<laughs> अच्छा अच्छा, जेवण करून द्यायचं.
याच्या.
हे बघा चंद्रा, हे दोघे जवान माणसं आहेत, हे बोली करतील, एवढं काम करायचं, जवान असल्यामुळे ते काही करू शकतील.
हा हा हा.
तसं
अरे जाऊ नका मला बाबाय लागत.
हो का?
तसं मी म्हातारा माणूस आहे, मी इतर काही करू शकत नाही. मी फक्त माझ्या अटी आहे तेवढ्याच, सकाळीच गरम करून देणं, संध्याकाळी हातात
हो का? हा हा. हा, ते आपलं
ए
हो.
तुम्ही बोलले तसं ना.
त्याला एक खटी काडी लाव दे पेटून, कायला चांगले माणसं नाश करतो तू.
तुझी ना माझ्या घरामध्ये राहायची पण सोय होईल. आपला फ्लॅट AC आहे, आपण दोघं AC मध्ये करू मस्त.
हो का? हा हा. काय?
म्हणजे काम जे करावं लागेल ना ते AC मध्ये करायचं.
अहो मग असं स्पष्ट बोलला ना तुम्ही, आपण दोघं आपण दोघं काय करताय?
हा म्हणजे मी रात्री राहील ना.
अहो दोन माणसं आहेत आपल्या समोर, असं काय बोलताय तुम्ही?
हा मग AC मध्ये करावं आपण.
मी काय म्हणतो बाई, आपला डायरेक्ट अंधार आहे,
कसला?
म्हणजे आपल्या बंगल्याचं नाव अंधारी, अंधारी बंगला, बंगल्याचं नाव अंधारी बंगला आहे.
हो हो का?
अहो यांच्याकडून नादी लागता, हे ना जेलमधून फरार कैदी वाटताय.
ओ हो माय गॉड.
तुम्ही चेहऱ्यावर अंदाज लावा ना.
हा वाटतंय तर तसं.
मी पण
हम्म. हा, म्हणजे असं वाटतंय हो मला, असं म्हणले मी. आता मला काय माहिती तुम्ही.
कपडे बघा ना दोघांचे सारखे, कोण तो तुम्हाला जेलर दिसतंय, गावठी माणूस
बाई शहाणी बन तू, बाई शहाणी बन, शहाणीच्या संख्येला जाय, चोरांच्या संख्येला या नाही ना, त्याला 3 बायांचे खून करेल दाबून
हम्म. हम्म. <gasps> अरे बापरे.
आणि 15 बायांचे वर आणले.
नको मग मला ह्यांच्याकडे कामच नाही करायचं.
आणि ते तर जाऊन दे मारुती, तुला खून करून येतो तुला तुझं तू पण तोय ना याची लय खोड त्याला बेकार, सारखा गादेव मोतो तो बायला सारखा गादेव तो हल्ला तो तिची खोडले तर त्याच्यामुळे बाई थांबा ना, मा छोचे मा छोचे
हा. अरे बापरे. इव. छी. हम्म.
नाही, आपल्याकडेच परवडेल तुम्हाला काम.
नको बाई, याला पाहत येड्यावानी सारखा पाहत.
हम्म. हम्म.
तू या
नको मला मग यांच्याकडे काम नाही करायचं, यांच्याकडे काम नाही करायचं मला.
दोघांच्या कुठून नादी लागली? हे दोघं मूर्ख बाळवटे.
तो बावळट आहे जास्त.
आणि जर तुला जर त्याला वातावरण खायला जर दिलं भजे बिजे असं काय तेलकट चपाती, अरे अरे झोप नाही होऊन देतो, सारखा बेल चालू राहते मग बेल लय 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 खाऊट पाहत ते.
हा. मग? अरे बापरे. बरे झालं हो तुम्ही सांगितलं मला या दोघांबद्दल.
फक्त बाई त्याच्यामध्ये क्लिअर माणूस आपण.
हो का? मग हं?
कोरा काटा, कोरा काटा.
हं, ऐका ना, तुमचं तसं पण पेमेंट खूप कमी आहे आणि काम पण खूप जास्त आहे. यांच्याकडे फक्त एकच वेळा ताट करून द्यावं लागतं मला, है ना? तर आणि पेमेंट पण जास्त देत आहे मला ते.
हा बाब्याचा मावस भाऊ आहे, हा, त्याला आहे का कोणी बाब्याला?
हा.
हा, मग बाबूरावचा हा मावस भाऊ असल्यामुळं त्यालाही कोणी जवळ घेत नाही.
हा.
आणि याला तर आता तो बोलायला कसा जवळ घेतलाय याची कमाल आम्ही करून राहिलो.
हा. हो का?
हे घाणेरडे लोक आहे ना, हे बोलतात एक आणि करतात एक.
म्हणजे काय करता तो नेमकं?
आता काय सांगायचं ते सांगायसारखंच नाही बाबा.
अहो नाही, सांगा ना मला.
बाई तुला सांगू का, माय माणसं करोनात सगळे गेली, मी एकटीच उरलो त्याच्यातून. मी चांगला असल्यामुळं करोनानं मला नाही, पण काय झालं, हिची परिस्थिती इतकी नाजूक झाली ना बघा, याला झाला टीबीचा आजार. डॉक्टरनी हिची भांडे कुठे ठेवायला सवती लावली आणि मग ते म्हणत तू कोणची बाय सांग आणि तुझ्या कोण स्वयंपाक करून त्याला टीबी होईल.
ऐक तू ऐक, ये ना हा माणूस आहे ना, याच्या घरात सगळे गेले, याच्या घरचे भाऊ बंद ना,
खोटे आहे सगळं.
हा.
याला जेवायला पण देत नाही. याला ते नाही का बायांकडनं काय आजार होतो तो झालेला आहे.
<gasps> बापरे.
विचार कर ना.
हा.
बायको काय बाय बाय पोरं झाली आपलं पोरं, बाकी नाही काय पोरं.
त्या बाई किती बायांना झाले सांग, किती बायांना झाले?
नाही हो.
अच्छा किती ते 17 बाण झाले.
<gasps> अरे बापरे.
काय?
मग अशा बायांकडे काम, अशा माणसाकडे काम करेल का तू?
नाही मी असं कोणाला नाही हात लावत.
बरं ऐका ना.
बरं ऐक, ते याच्या नादी नको.
नाही नाही, राहू द्या, मला कोणाचं नाही ऐकायचं.
मी देतो ना, मी पेमेंट देतो तुला, मी तुला पगार देतो. किती पाहिजे तू सांग ना.
नको नको नको, मला नको बाबा, तुम्ही पण माझा गळा दाबून मारून टाकलं तर काय करू मी?
नाही नाही, मी असं वाटतो का?
यांनी सांगितलं मला आता.
मग ते काही सांगेल ना.
हं.
बरं बाई तुला टाकू कोण दिसतोय याच्यात?
मला नाही माहिती, कोणी दिसत नाही मला.
नाही नाही, तो दाखवे.
मला ह्यांच्याकडे काम नाही करायचं, तुमच्याकडे काम नाही करायचं.
ऐक तू
माझ्याकडेच करायचं.
हं?
माझ्याकडे.
मी कधी बोलले तुमच्याकडे करायचं म्हणून?
ये-
बरं बाई लय सोपं, मी सगळं सोपं आयडिया देतो.
हं? हा.
माझ्या घरी येऊ नको, तुझ्या घरी येऊ मला ताट करून द्यायचं.
कोणती? हं. माझ्या घरी?
हा मग त्याला काय, मग तुला काय तुझ्या घरी अडचण आहे का? तुझ्या घरी येऊन मला ताट करून दे.
मी काय म्हणतो, तू यांच्यातून नांद लागू, तू माझ्याबरोबर चाल,
पैसे किती घे?
हं.
आपण दोघं करू, घरी करू.
काय काय पण?
माझं एकदम आपण निवांतमध्ये करू ना. मला काही नाही, हे बघ रात्री जेवण करून द्यायचं. तुला पगार किती पाहिजे सर्व ते सांग.
हं. मी तर बोलले 20.
20 ना? हा, मी 21,000 देतो.
हं.
तुझी तिथे राहायची पण सोय होईल, सर्व सोय होईल तुझी.
हं.
आणि
नाही, पण तुमच्या अगोदर हे 21,000 बोलले होते.
25 25
22 देतो रे मी.
<gasps>
मी तुला 30,000 रुपये देतो, माझ्याच घरी थांबायचं रात्री.
35 घे,
काम काय ते पण बघ ना, काय काम आहे ते बघ.
हा. 35 बोलले.
35.5.
ओ बापरे.
तू रात्री माझ्या बरोबर राहत जाय, मला रात्री करून द्यायचं. तुला 50,000 रुपये देईल मी.
काय काय करून द्यायचं?
रात्री ना माझ्या बरोबर झोपायचं तू.
कसं का बरं झोपायचं मी तुमच्या बरोबर?
माझं आहे ना रात्री बेरात्री कधी पण उठतं,
हा. काय?
बाई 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 40 घे, तुला नदीच्या वर जाऊन देणार नाही मी.
माझं डोकं कधी पण उठतं.
म्हणजे कुठं जावं लागेल मग मला?
आपल्याच इकडे.
घरातच?
40 घे, पॅक 40 घे.
अरे बापरे, माझं पेमेंट तर खूप वाढत चाललंय. आता मी कोणाकडे काम करू?
ऐकून घे, ऐकून घे, पैसे वाढले तुझ्या जीवाचे, तिकडे गेली
इकडं का इकडं? मरण का मी?
गेलं
चंद्रा चंद्रा, माझं म्हाताऱ्याचं ऐक, जो गरजतो तो पडत नाही. हा.
बरं ऐका ना, मला हे 40 पर्यंत पेमेंट देणार आहे.
खोटे आहे ते, लबाड आहे तो.
45.
45? मला 45 पेमेंट भेटणार? तुम्ही देऊ शकता का तेवढं?
पण ते एक फुकट आहे, फक्त इथून कबूल करून नेणार,
त्याच्या का काय द्यायला?
हा का?
45 रुपये नाही त्याच्याकडे.
अगं त्याच्या का काय घंटा द्यायला ते ना देवळा पुढं ते रुपये 2 रुपये गोळा करत असेल असं डबडवायचे.
बरं मी काय म्हणतो, तुमचं झालं का? झालं का?
काय?
माझं नाही झालं अजून, कारण माझ्याकडे पैसे, त्याला म्हणा तुझ्या खिशात पैसे आहे का पाय.
यांचं रामायण महाभारत आहे. तू ऐक ऐक, तू आहे ना माझ्यावर चाल.
हे बघ, हे बघ, माझ्याकडे पैसे, त्याच्याकडे दाखव त्याला म्हणा.
हा.
अरे चोरट्या, तू आंधळे पैसे चोरी तू.
कप
तू आहे ना ऐक, माझ्यावर चाल, तू यांच्या नादी नको लागू, माझ्यावर भरोसा आहे ना तुला. मी तुला आहे ना 50,000 रुपये देतो, चल माझ्या बरोबर.
जायचं नाही तुला सांग.
शांत बसा तुम्ही तिघं पण. मला ना तिघांकडे पण काम नाही करायचंय.
का पण म्हाताऱ्याकडे जायचं.
एक मिनिट थांबा, मला फोन येतोय.
मी पाठवली होती बरोबर.
हॅलो, हा शेठ बोला ना. खरंच का? अरे बापरे, हो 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 हो, ठीक आहे ठीक आहे, चालेल. अहो मी टायमावर पोहोचते. हो हो, हो. हा, माय गॉड, लॉटरी लागली.
हा
मला ना तुमच्या तिघांच्याही कामाची गरज नाहीये.
माझ्या
किती नीच लोक आहे तुम्ही, एकमेकाची बुराई करताय.
हा ते दोन ना.
हा, तुम्हाला माहितीये का, मी जिथं कामाला होते ना, माझ्या शेटने मला पुन्हा वापस कामावर बोलवलंय आणि तुमच्या तिघांपेक्षा पण ना खूप चांगलं पेमेंट देतात आणि मी तिथंच परत कामाला चालली. हा, शेटकडे माझ्या.
बरं मी काय म्हणतो, तिथे लेबर म्हणून आपलं काम पाहिजे ना.
काय इथं मला कामाची गरज होती म्हणून मी तुमच्या तिघांपुढे एवढी
नाही, मी सेक्युरिटीचं काम करील पण तिथे.
छी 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 छी, काय घाणेरडे लोक आहे तुम्ही. हे लेबर, हे सेक्युरिटी, अरे बापरे.
मी काय म्हणतो, ते सगळे विषय सोडून द्या, चल आपल्याला जायचं.
ए ए
अहो नाही,
ए, चल
ए
नको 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 नको. अहो मी माझ्या शेटकडे कामाला चालले.
चल चल.
काय केलं?
अहो सोडा.
ते चुकीचं नाही काय?
हा मी पहिल्यांदा सगळ्यांच्या अगोदर आलतो, तू घाणेरडा आला ने दिले वार करून, तो दुसरा एक आला भिकार चोट, त्याने बी मी 50 देतो 40 देतो, पैसे का तुमच्याकडं?
आपण मी काय केलं ते यांनीच केलं ना या चुत्यानी.
हा अरे तू तू कुठून वर चढत गेला?
काय गरज होती कामाला कोणी पैसे होते का?
हा माझं ताट करायचंय फक्त.
अरे थांब रे, मला रेटवलं रे तिने.
हा
काय आलं?
ते साहेब गेला होता त्यांचा मालक,
हा
धुतलं का?
मी तिचा हात
बदकलं ना चांगलं? लय माज होता ना,
तो बेसन पाताळ करायला तू तू दगड उचलीत होता ना.
केलं बहुत चांगलंच केलं. इथे नाही, इथे लाट टाकली त्यानं बोटाची.
अरे पण तुम्ही दोघंही मागून आले ना, तर तुमचं कामच नव्हतं. मी
मला गरज होती ना माझ्याकडे.
मी काय होतो, मला
आणि मी कशाला शो म्हणून आलतो का?
दवाखान्यात गेलं मला
हा
जा तुम्ही जा, तुम्हाला लय मुगडा, जा तुम्हीच
दवा.
कुठे जाऊ?
दवाखान्यात घेऊन जा.
ए आता गुरांचा दवाखान्यात न्यावं लागेल, माणसांचा दवाखाना.
हा जा,
मी काय होतो, पैसे किती घ्या पण मला दवाखान्यात
हा चाल तुला म्हशीच्या दवाखान्यात नेतो.
काय अबुदारी मला तिचा हात नसता वाढला.
हा चांगली बुद्धी आली तुला, तुला चांगली बुद्धी. याच्यावर तू काय दगड उचलीत होता ना, लय माझा आलता तुला.
लय माज आलता ना बघा.
तिचा आयटम आला, तिचा आयटम आला, मला तिच्या हातात हात तेव्हा मागून लात मारली, लांब जाऊन पडलो.
हा हा लय भारी काम झालं.
अजून मारायचे ना दोन चार मग.
अरे बाबा मी गेलो घरी, इकडं आलो.
मग याला मारायला सांग का एक?
हा
अरे बाबा
अरे दुसऱ्या कुंभाडावर
हा मग
घालू का एक मागून?
बर का,
मग ते गेला.
नाही नाही, मग मी इकडून पोटावर देतो ना, लय चाट करायला लागत होतं ना त्याच्या मला ना माझ्यावर नको हात टाकू.
घालू ते. जा तिकडंच, तुम्ही जख मारा तिकडे, मी चाललो.
हा.
ए बाबा, आता का नको लावू रे.
मरू दे, याचे भोग यालाच
जाय तिकडंच.
ए बाबा.
भोगू दे, आपल्याला काही गरज नाही. मर तू तू एकटा.